व्हायरल हेपॅटायटिस जे काविळीचा आजार आहे, हा इन्फेक्टिव्ह आजार आहे, संसर्गजन्य आहे आणि हा फिको ओरल रूट म्हणजे दूषित पाण्या ग्रहण केल्यामुळे होतो. आता काही दिवसापूर्वी यात्रा झाली होती. यात्रेमध्ये लोकांनी मांस वगैरे त्या ठिकाणी जे काही हे होतं आणि ओपन डेफिकेशन झालं, त्यामुळं ते नदीचं पाणी जे दूषित झालं, त्याच्यातून आपल्याला जे पाणी येतं आहे घरामध्ये ते सुद्धा दूषित झालं आणि त्यामधून शेकडो पेशंट हे निघालेले आहेत. आत्तापर्यंत 263 पेशंट निघालेले आहेत आणि रिकव्हरी बऱ्यापैकी झालेली आहेत. 171च्या जवळपास रिकवर झालेली आहेत आणि ज्यांना सिरम बिलरुबिन जास्त होता त्यांचंही सिरम बिलरुबिन आता कमी झालेलं आहे. आणि वॉटर ट्रीटमेंट आपण ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून त्याची OT test करून पाण्याचा पुरवठा चांगला आहे, चांगल्या पाणी पुरवठा हे आपण प्रत्येक घरापर्यंत देत आहोत. त्याच्यामुळं ही साथ नियंत्रणात आलेली आहे. सध्या प्रायव्हेट आणि आपल्या गव्हर्नमेंटमध्ये मिळून 40 एक पेशंट आहेत, इथं 15 पेशंट आहेत. आता मी सकाळी पाहिलं तर याच्यामध्ये ज्या पेशंटचं पूर्वीचं 3-4 HB होतं हे सिरम बिलरुबिन, त्यांचं 2 ते 2.5च्या दरम्यान आलेलं आहे.